लावायला ती तू बसली वाकत. त्यांची शूटिंग चालू झाली. टाकल्यात तळी उचलली पोराईकडून. आता दर्शन घेऊन आपण देवीला नैवेद्य दाखवायला जाऊ. आता नैवेद्याचं ताट केलेले आहे. हे काय आपल्याला परड्या भरायच्या आता. हे देवीला दाखवायला नैवेद्य आणि हे परड्यात ठेवायला. हे सगळं घेऊन जाऊ, पाया पडून येऊ. मिठा मिठा कदा घेऊ एक बार चल बाहेर. हे ओके, पीठ घेतले, मीठ टाकले त्यात थोडं, ज्वारी घेतली, पाणी. आता आधी दर्शन करून येऊ, मग बाराच्या नंतर आपले उपवास सोडायचे.
डबा मागची कडी लवकर होऊन
चला आता देवाच्या पाया पडून येऊ.
कळशी घेऊ का? पीठ उडायला लागलं वाऱ्याने.
मग मग शूटिंग आहे.
नाही वाकण्यामुळे म्हणलं ग तिला काय तो लावलं आणि तिने लावलं एकच आहे, पण म्हणलं.
वाकायचं काय नाही.
हा हा.
ती लावून दिलाय मी चालू करते.
ते बी काढते फोटो.
नीट काढ. नाही असं हात आजच्या ह्याच्या दिवसात आहे ना.
नाही नाही टिकली नाही, टिकली काय केल्या सरसबाई हे करायला सारी दुनियाच करते बाई. जय मावठ्याची आई, सगळे सुखाचे ठेवून इडा पिडा जाऊन दे बाई. आलेले इग्न दूर कर.
आणि यांनी परत घेतले ना.
एक मिनिट
ती नाही राहिली का नव्हती. पाया पडायचं पडलं ते हे झाले होते देवीच्या ह्याच्यावर पडून पडले पडले.
आय अंबाबाई मातोश्री.
चल ना पाय पडायला.
शूटिंग चालू आहे का? फोटोग्राफर.
काय राहिले तू? निवदाची परत आण ना मग इकडे निवाद एक जण निवाद घालून एक जण
उपास होय आता तिला दे हे देवीच्या सकाळ सुटले ना आपल्या पा.
नाही, असं नाही का आपण ते नवे नऊ दिवस कंप्लीट होण्यासाठी रात्रीच्याला सोडतो आम्ही.
तुम्ही सोडी ना काच का किती वेळ आजचा?
आजचा दहावा आहे बाई.
आणि मग आज काहीच अडचण नाही.
आज सोडाय
नाही तर मला व्हिडिओ बनविते तुमचा.
नाही नाही हा नाही आता बाराला आरती झाली की नैवेद्य तिथं जातोय. आणि आता हा त्या नंबर चल चल पाया पडायला.
काय पडायची का ताई?
छाया म्हणली मला पाटील ताई.
म्हणता ते निवड उचललं ते बारकाल्या लेकराच्या हातात ती गं.
कुठल्या घेतल्या काय?
ते बंबावरले.
आज नारळ नसतं म्हणतात किंवा नसतं म्हणतात बाया नारळ.
पाणली टाकू नका, निवदा खाली येईन.
हा ना दाखलीच येईल.
हम्म. करू का आता बंद थोड्या वेळ पूजा होस तर मग परत दाखवते.
हा हा.